मंडळी, 14 नोव्हेंबर हा Madhumeh divas म्हणजेच डायबेटीस डे म्हणून साजरा केला जातो. डायबेटीस संबंधी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा नोव्हेंबर हा पूर्ण महिना जो आहे तो वापरला जातो. मधुमेह नियंत्रणात आणायचं असेल तर आपला आहार, जीवनशैली याकडे जास्त लक्ष ठेवावे लागते. दररोज कमीत कमी 30 मिनिटं व्यायाम करणे, चालणे, योगासन, प्राणायाम याचबरोबर योग्य आहार घेणे फायदेशीर ठरते. योगासनांमध्ये अर्धहलासन, सर्वांगासन, वज्रासन, भुजंगासन, मकरासन, अर्धशलभासन ही काही आसने लाभदायक ठरतात. आहारामध्ये संपूर्ण धान्याचा वापर, जसे की ज्वारी, बाजरी, नाचणी, ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे असे हे धान्य आपण आहारात घ्यायला हवे. भरपूर भाज्या आणि फळंसुद्धा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करावीत. प्रथिनंसुद्धा भरपूर प्रमाणात मिळायला हवीत. त्यासाठी डाळी, कडधान्य, दूध, दही हे रोज आपल्या आहारात असायला हवे. साखर आणि गोड पदार्थ खाणे शक्यतो टाळावे, पण सणासुदीला जर गोड खायचं असेल तर प्रमाणात गोड खावे. मुख्य म्हणजे आपलं रोजचं जे जेवण आहे त्याच्या वेळा पाळाव्यात, रोज वेळेवर जेवण करावं. हे जर असं आपण केलं तर आपला मधुमेह आटोक्यात ठेवण्यास, नियंत्रित करण्यास आपल्याला मदत होते.